शेतकऱ्यांच्या विहिरीतील पाण्यातील मोटारी चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांना मंचर पोलिसांनी 24 तासात बेड्या ठोकून अटक केली असून त्यांच्याकडून एकूण 5 पाण्यातील मोटारी हस्तगत केल्या आहेत. याबाबत मंचर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की अवसरी बुद्रुक तालुका आंबेगाव येथे फिर्यादी यांच्या मालकीच्या विहिरीतून पाण्यातील मोटारची केबलसह अज्ञात चोरट्यांनी चोरी केली होती. याबाबत अज्ञात चोरट्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी मंचर पोलिसांना तात्काळ गुन्हे तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना गुन्ह्याचा तपास लावण्याच्या सूचना दिल्या. मंचर पोलिसांनी मंचर पोलीस स्टेशन हद्दीत तसेच वेगवेगळ्या ठिकाणचे CCTV फुटेजची पाहणी करून आणि तांत्रिकदृष्ट्या पडताळणी करून गुन्ह्यातील गेलेला माल 24 तासाच्या आतमध्ये शोधून आरोपींना अटक केली. या प्रकरणी सुनील बबन शिंदे वय 35 राहणार अवसरी बुद्रुक, विकास झुंबर जारकड वय 44 राहणार जारकरमाळा अवसरी बुद्रुक, दीपक पांडुरंग हिंगे वय 38 राहणार अवसरी बुद्रुक, ओंकार पुरुषोत्तम पवार वय 26 राहणार अवसरी बुद्रुक यांना अटक करून त्यांच्याकडून एकूण 45,300 रुपये किमतीच्या पाण्यातील 5 मोटारी मुद्देमाल जप्त केला आहे. इतर कोणाच्या मोटारी चोरीला गेल्या असतील तर त्यांनी मंचर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी केले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ, पोलीस उपनिरीक्षक सुनील धनवे, पोलीस हवालदार तानाजी हगवणे, शेखर भोईर, राजेश नलावडे, शरद कुलवडे, पोलीस अंमलदार योगेश रोडे, अजित पवार, हनुमंत ढोबळे, लखन माने यांनी केली आहे. मंचर पोलिसांनी केलेल्या तत्पर कारवाईचे शेतकऱ्यांनी स्वागत केले असून याबाबत समाधान व्यक्त केले जात आहे.